शेतकरी मित्रांनो नमस्कार. मागेल त्याला सोलर पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी ऑक्टोबर महिन्यामध्ये पेमेंट केलं होतं अशा शेतकऱ्यांना सध्या तर कंपनी निवडायचे मेसेज येतात किंवा ऑप्शन येत आहे. तर बऱ्याचदा काय होतं शेतकऱ्यांना की गोंधळून जातात की यामध्ये नवीन कंपन्या आहेत, लॉग इन केल्यानंतर शेतकरी गडबडीमध्ये कुठलीही एखादी कंपनी निवडून निवड करतो. परंतु काय होतं शेतकऱ्यांना बऱ्याचदा त्या कंपनीचा कॉन्टॅक्ट नंबर माहीत नसतो, वेंडरचा जे साईट इंजिनियर आहेत कंपनीचं मटेरियल पुरवतात अशा देखील कॉन्टॅक्ट नंबर नसतो. त्याआधी तुम्ही कंपनीचे मी नावं सांगतो चौदा कंपनीची, ती कंपनीची नावं पहा, यूट्यूबला सर्च करा किंवा गुगलला सर्च करून त्या कंपनीचं कॉन्टॅक्ट नंबर घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही निवडल्यानंतर कंपनीला तुम्हाला मदत होईल की बाबा लवकरात लवकर तुम्हाला मटेरियल भेटेल. तर यामध्ये आता सध्या तर चौदा कंपन्या दाखवित आहेत, यातील काही दोन तीन कंपन्या जुन्या आहेत, बाकी सर्व नवीन कंपन्या आहेत. तर नवीन कंपन्या कशा आहेत काय आहेत, शेतकऱ्याची गैरसोय होऊ नये, त्याबरोबर शेतकऱ्याची फसवणूक होऊ नये यासाठी आजचा खास व्हिडिओ बनतो आहे. तर चौदा कंपन्या कुठल्या त्या तुम्ही एकदा नजर टाकूयात. तुम्ही देखील ह्या चौदा कंपन्यापैकी एखादी कंपनी निवडत असाल तर त्याची संपूर्ण माहिती घ्या अगोदर, त्यानंतर कंपनी निवडा. तर एक चौदा कंपन्या मी तुम्हाला दाखवतो आहे. तर यामध्ये कंपन्या आहेत चौदा, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवरती. त्यात चौदा कंपनीची नावं एकदा सांगतो तुम्हाला. तर पहिली कंपनी आहे ॲपेक्स सोलर लिमिटेड, दुसरी आहे डुक पंपिंग सोल्युशन लिमिटेड, तिसरी आहे गणेश ग्रीन भारत लिमिटेड, याचबरोबर गॅलो एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड चौथी, आता पाचवी हिमालया सोलर प्रायव्हेट लिमिटेड, सहावी आहे आयकॉन सोलर एनर्जी, त्याचबरोबर सातवी आहे जैन इरिगेशन, आठवी आहे K P C project limited, नववी आहे सद्भाव फ्युचर टच प्रायव्हेट लिमिटेड, दहावी आहे पेस डिजिटल प्रायव्हेट लिमिटेड, अकरावे प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटच, याबरोबर बारावी आहे एस जी एंटरप्राइजेस, याचबरोबर तेरावी आहे सनराईज सोलर प्रायव्हेट लिमिटेड आणि चौदावे आहे Satvik green energy private limited. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही देखील पाहिले असेल चौदा कंपन्या आहेत, देखील तुम्ही यूट्यूबला सर्च करा, पंपाचे व्हिडिओ तुम्हाला येतील. याचबरोबर यांचे कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गुगलला सर्च करून यांचे डायरेक्ट कॉन्टॅक्ट नंबर देखील कंपनीचे घेऊ शकता. नक्कीच तुम्हाला कंपनी निवडण्यास मदत होईल. मित्रांनो माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.